त्या केवळ शिवरायांच्या मातोश्री नव्हत्या, तर या स्वराज्याच्या स्थापनेच्या पहिल्या शिल्पकार होत्या. जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी सिंदखेड राजा इथे झाला. ते लहानपणापासूनच धाडसी, बुद्धिमान आणि स्वाभिमानी होत्या. त्यांचा विवाह भोसले घराण्यांच्या शहाजी राजांशी झाला, परंतु त्यांचं वैवाहिक आयुष्यही संकटांनी वेढलेले होते. परंतु जिजाऊंनी त्यांचे धैर्य कधीच सोडले नाही. माता केवळ मायाळू नसून शक्ती असू शकते. माता केवळ मायाळू नसून शक्ती असू शकते, याचे सर्वात मोठे उदाहरण राजमाता जिजाऊ यांचेच आहे. राजमाता जिजाऊ यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून स्वराज्य निर्माण करणारे राजे म्हणजेच छत्रपती शिवाजी राजे घडवले. स्वराज्य संकल्पनेची बी माझ्या मातेनेच शिवरायांच्या मनात पेरली होती. तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचे आहे असा प्रचंड आत्मविश्वास त्यांनी शिवरायांच्या मनात निर्माण केला आणि तसेच त्यांना बालपणापासून तयार केले. ज्या वयात मुले खेळण्यात दंग असतात, ज्या वयात मुले खेळण्यात दंग असतात, त्यावेळेत राजमाता जिजाऊ ह्या तलवारीची मूठ हातात घट्ट पकडण्यात दंग होत्या. लष्करी शिक्षणासाठी लखोजींकडे हट्ट करणाऱ्या माता जिजाऊंना शूरवीरांच्या कथा ऐकून स्फूर्ती चढे. म्हाळसाबाईंनीही आपल्या लेकीला अशा शूरवीरांच्या कथा ऐकून तिच्या शूरपणेला प्रोत्साहन दिले. शत्रूचे सरदार आया बहिणींचे अब्रू वेशीवर टांगत होते. मुलींचा लिलाव होत होता. स्वातंत्र्य कशाला म्हणतात हे विसरून गेलेला समाज आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही इत्यादी शाहींचा निमूटपणे अत्याचार सहन करत होता. शेतकऱ्यांची तर याहूनही वाईट अवस्था होती. पिकवावे आपण, पिकवावे आपण आणि कणगी मात्र बादशाची भरावी. पिकवावे आपण आणि कणगी मात्र बादशाची भरावी. घाम गाळावा पण पोट भरू नये. समाजाची ही वाईट अवस्था जिजाऊंना बघवत नव्हती. त्यांना हे अन्याय अत्याचार विरुद्ध लढणारा वीर पाहायचा होता. आजच्या युगात मुलाच्या जन्माआधी त्याच्या जीवनाचे ध्येय ठरवणाऱ्या कित्येक माता असतील हे ठरवणे तर अशक्यच आहे. पण एका मातेने ती किमया केली आणि शतकानुशतके स्वराज्यावर अन्याय करणाऱ्या दैत्यांचा निपात झाला. पुत्र शिवरायांच्या वेळी गरोदर असताना घोड्यावर मान देऊन शिवनेरीच्या दिशेने घोडदौड करणाऱ्या त्या माता जिजाऊंनी स्वराज्य स्थापनेची मुहूर्तमेढच रवली असे म्हणावे लागेल. आपल्या पुत्राला जन्म देऊन शिवाई देवीचा कृपा प्रसाद म्हणून शिवाजी नामकरण करून त्याच इतिहासाचे बालकडू पाजले.
राजमाता मासाहेब जिजाऊंनी शिवनेरीच्या अंगाखांद्यांवर शिवरायांना लहानसं मोठं करताना, वावराईला शिकविताना त्यांनी रामायणातील आणि महाभारतातील राम आणि कृष्णांचे गोष्टींचे बोधामृत पाजले. स्वराज्य स्थापनेचे बालकडू देखील दिले. आज जिजाऊंचं जीवन आपल्याला शिकवतं की संकट कितीही मोठं असलं, आपलं धैर्य स्पष्ट असेल आणि आत्मविश्वास प्रबळ असेल तर या जगात कोणतीही गोष्ट शक्य नाही. राजमाता जिजाऊंना केवळ पुत्रविषयी प्रेम नव्हतं, तर जनतेसाठी असीम माया होती. त्यांनी छत्रपती शिवरायांना शिकवलं की तलवार चालवणं इतकंच महत्व न्याय देण्याला आहे. आणि ते म्हणतात ना, मंजिल सिर्फ उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिल सिर्फ उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. सिर्फ पंख होने से कुछ नहीं होता है, सिर्फ पंख होने से कुछ नहीं होता है, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. असाच हौसला राजमाता जिजाऊ यांच्या अंगी होता, म्हणून त्यांच्या स्वतंत्र स्वराज्य राज्याची महत्वाकांक्षा छत्रपती शिवरायांनी पूर्ण केली. मित्रांनो, महाराष्ट्र जशी वीर पुत्रांची भूमी आहे, तशीच वीर मातेंची देखील भूमी आहे. मित्रांनो, राजमाता जिजाऊ या काय साधारण स्त्री नव्हत्या. त्यांनी आपल्या मावळ्यांच्या रक्तामध्ये स्वाभिमान पेरला होता. मावळलेल्या जनतेला स्वराज्याचं स्वप्न दाखवून त्यांना खऱ्या अर्थाने जिवंत करण्याचे काम हे राजमाता जिजाऊ यांनीच केले होते. इथे एक प्रसंग नोंदवणे आवश्यक वाटत आहे.